राज्य सरकारने नांदेडच्या गुरुद्वारासाठी तख्त सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वारा अधिनियम दोन हजार चोवीस लागू करण्यास समाजातील प्रतिनिधींना विश्वासात घेण्यात आले नसल्याचा आरोप करून राज्य सरकारच्या निर्णयाला विरोध दर्शवला. तर शहरातील शीख पंजाबी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या निर्णयाविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी जनक आहुजा, सतीश गंभीर, गुलशन कंत्रोड, हरजीत सिंग वधवा, सूरज मदान, नारायण अरोरा, जतीन आहुजा, कमल चावला, मनप्रीत सिंग वधवा, राजू मदान, सनी वधवा आदी उपस्थित होते. नुकतंच राज्य सरकारने पाच फेब्रुवारीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नांदेडच्या गुरुद्वारासाठी तख्त सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वारा अधिनियम दोन हजार चोवीस लागू केला. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या निर्णयाला मान्यता देण्यात आली. या विधेयकाचे प्रारूप मान्य झाल्यानंतर नांदेड शीख गुरुद्वारा सचखंड श्री हुजूर अबचल नगर साहेब निवडणूक नियम आणि त्याचे उपविधी तयार करण्यात येतील. मात्र हा निर्णय घेताना समाजातील प्रतिनिधींना विश्वासात घेण्यात आले नसल्याचे समाजाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. या संदर्भात हरजीत सिंग वधवा यांनी अधिक माहिती दिली.
आज या ठिकाणी उपजिल्हाधिकारी महसूल यांना शीख पंजाबी सिंधी समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलं. मागच्या पाच फेब्रुवारीला राज्य सरकारने बैठक घेतली आणि त्या बैठकीत त्यांनी निर्णय घेतला की तख्त सचखंड श्री अबचल नगर म्हणजे नांदेड येथील गुरुद्वाऱ्यावरती सरकार समितीचे मेंबर नेमणूक करेल. त्या समितीवर सतरा मेंबर आहेत आणि त्या सतरा मेंबरपैकी सोळा मेंबर हा सरकार करतील आणि बाकी समाजात नाही. तसं पाहिलं तर शीख पंजाबी समाज हा मायनॉरिटी अल्पसंख्याक समाज आहे आणि या अल्पसंख्याक समाजात आपल्या धार्मिक रीतिरिवाज आहेत जे ते आपल्या परीने पाळतात. ज्यावेळेस कुठं काही त्रास होतो, काही मदतची वेळेस असती तर हा समाज दरवेळेस पाळणारा आहे, कुठेही कुठल्या भांडणात किंवा कशात नसणारा हा समाज आहे. परंतु हे सर्व असताना देखील एवढ्या मोठ्या तख्तवर आत्तापर्यंत ज्या ठिकाणी धार्मिक उत्सव प्रेमाने होत होते त्या ठिकाणी सरकारने हस्तक्षेप करण्याची जी गोष्ट केली आहे ती सगळ्यांच्या मनाला दुखवणारी आहे. सरकारने याच्यात हस्तक्षेप करू नये, कारण ज्या आमच्या भावना आहेत, ज्या आमच्या धार्मिक रूढी परंपरा आहेत त्या आम्हालाच माहिती आहेत आणि त्या आमचा समाजच त्या ठिकाणी करू शकतो. कुठल्याही समाजाच्या विश्वस्तांना, लोकांना, सिनियर मेंबरला विश्वासात न घेताना ही कृती केल्यात आलेली आहे आणि त्या कृतीचं आम्ही सगळे या ठिकाणी निषेध करतो आणि त्यामुळं सरकारने हा निर्णय जो घेतलेला आहे तो रद्द करण्यात यावे आणि पुन्हा एकदा या गोष्टीचा आम्ही सगळे निषेध करतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.